अ, अहो ऐका ना ऐका ना मला ना पाचशे रुपये पाहिजे द्याल का हं.
<clears throat> काय काय? हं. पाचशे रुपये हवेत? अ, ब- एक काम कर माझा हात भरपूर दुखतोय दोन दिवस.
हो का?
जरा दाबून दे पाचशे रुपये देतो.
काय म्हणता हात दाबायचे पाचशे रुपये देते ना
हां. या बेबी. हां.
कसं वाटतंय बरं वाटतंय
छान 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 छान.
ओ पाचशे रुपयात तुमचा हातच काय तुमचा गळा गळ्याचा पण छान मसाज करून देईन
ए! हा, किती गुणाची माझी बायको ती. आहा. हे घे पाचशे रुपये.
खरंच
एन्जॉय. अगं हे तर काहीच नाही. तू हजार रुपये सुद्धा कमवू शकतेस.
कसं काय
माझे लगेच पाय चेपून दे.
हो
हा.
बरं वाटतंय ना
हो बरं वाटतंय ग बरं वाटतंय. किती गुणाची माझी बायको लगेच पाय चेपून दिले माझे. हे घे हे घे. ठरल्याप्रमाणे हजार रुपये पाय चेपायचे.
एवढे पैसे
आ,
अजून अजून काय चिपून देऊ काय दाबून देऊ सांगा ना?
आ, हो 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 था- अगं थांब थांब थांब.
आताच दाबून देते हा
अ, अजून तुला हजार रुपये देतो.
हा
माझं मस्तपैकी डोकं चेपून दे.
हो, तुम्हाला तर माहिती आहे मी किती छान हेड मसाज देते ते फक्त शांतपणे बसा आणि डोळे बंद करून फील करा
हा हा. हा हा शांत. हो हो फील इट. हो या या हा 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 हम्म, हम्म. हो फ्रेश वाटतंय फ्रेश वाटतंय फ्रेश वाटतंय.
फ्रेश ना एकदम
हे घे हे घे ठरल्याप्रमाणे तुझे हजार रुपये.
तुम्ही तुम्ही खरंच मला अडीच हजार रुपये दिले तुम्ही किती चांगले आहात हो मी उगीच तुम्हाला ना कंजूस समजत होते खरंच सॉरी त्यासाठी
येस. हा हा. अरे कुणाचा फोन आला आता?
माझ्या दादाचा फोन आहे अ, मी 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 बघते हा.
अ, हो. अगं पण मला बोलायचं त्याच्याशी.
मी स्पीकरवर टाकते आपण दोघे बोलू हा अ, हॅलो दादा कसा
अ, क- कशाला पण? अगं
हा बोल हा बोल बायडे.
आहेस अ, कसा आहेस
अगं मी मस्त आहे तू कसा आहेस?
अरे मी पण मस्त तुम्हाला खूप मिस करते मी हा
मी पण हा तुझ्या हातचे ते लाडू करंजे शंकरपाळे खूप आठवण येत गो तुझी.
हो ना दादा मला पण तुमची खूप आठवण येते पण मला खरंच खूप वाईट वाटते की मी यावेळेस येऊ नाही शकले तिथे
हा, ठीक आहे आसान देत. आ, तसं काय नाही भावजी इलेलेच. भावजींकडे अडीच हजार रुपये पाठवून दिले मी. हा?
तू तू यांच्याकडे अडीच हजार रुपये पाठवलेलेस
हो हो दिले दिले हो.
हम्म. म्हणजे माझ्या भावाने पाठवलेले अडीच हजार हेच का अ, हेच का भावाचे ओवाळणी ओवाळणीचे अडीच हजार
हा? अ, ते-
अ, हेच आहेत ना हो ना आता ना तुमचा मसाजच नाही तुमचा गळाच दाबून देणार आहे मी आता बघा तुम्ही.
हो.